बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्गातील प्रसिद्ध मातोंड येथील श्री सातेरी देवीच्या जत्रोत्सवाला रात्री उशिरा विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर उपस्थित राहिले. त्यांनी देवीचं दर्शन घेऊन पूजन केलं. दरवर्षीप्रमाणे यंदाही त्यांनी मातोंडला येऊन जत्रोत्सवात सहभाग नोंदवलाय. त्यांच्या उपस्थितीमुळे भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मातोंडला येऊन सातेरी देवी मातेचं दर्शन घेऊन मला खरोखर इथे प्रसन्न वाटतं. या ग्रामस्थात येऊन या ठिकाणी आमच्या कुलदैवतेचं दर्शन घेण्यात निश्चितपणे संपूर्ण कुटुंबाला आनंद होतो आणि आईच्या आशीर्वादाने आज या कोकणातला भूमिपुत्र आज मुंबईत जाऊन महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहे, महाराष्ट्राचं नेतृत्व करत आहे. ही सगळी आईची कृपा आहे आणि आमच्या सिंधुदुर्गवासियांचे आशीर्वाद. मी आईच्या चरणी हीच प्रार्थना केली आहे, देवी मातेच्या चरणी हीच प्रार्थना केली आहे की या राज्यातील बळीराजावरती जे संकट येतं ते दूर करून त्यांना अत्यंत चांगले दिवस प्राप्त होत, या राज्यातील सगळ्या जनतेला सुखसमाधान प्राप्त हो आणि आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींकडनं जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची ताकद आई मातेंनी आम्हाला देव.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.